नमस्कार लाडक्या बहिणींनो, आपली ई के वाय सी करताना दोन पर्याय चुकले असतील, ते दुरुस्त करण्यासाठी पोर्टलवर ई के वाय सी option आलेले आहे. चला तर मग पाहूया आपण ई के वाय सी कशी करायची, ते पण तुमच्या स्वतःच्या मोबाईलवरती. आपल्याला सर्वात पहिल्यांदा क्रोम ब्राउझर ओपन करायचा आहे मोबाईलमधला. आपल्या सर्च बारमध्ये Ladki Bahin E K Y C type करून घ्यायचे. त्यानंतर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनावर क्लिक करायचं आहे आपल्याला. हे बघा, ही ई के वाय सीची संधी फक्त त्या लाभार्थ्यांना आहे ज्यांच्याकडून ई के वाय सी करताना चुकीचे पर्याय निवडण्यात आले होते. तर त्यावर आपण क्लिक करून घेऊयात. यामध्ये पहा तुम्ही ई के वाय सी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, लाभार्थी आधार क्रमांक, यामध्ये मी आधार क्रमांक टाकून घेतो. त्यानंतर कॅप्चर टाकला. मी सहमत आहे या पर्यायावर क्लिक करा. आधार क्रमांक करण्यासाठी संमती, ओ टी पी पाठवा. हे बघा, ओ टी पी आलेला आहे. समाविष्ट करा. या दोन पर्याय आहेत. माझ्या कुटुंबातील सदस्य नियमित कायम कर्मचारी म्हणून सरकारी विभाग, उपक्रम मंडळ, भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या स्थानिक संस्थेमध्ये कार्यरत. या पर्यायामध्ये आपल्याला नाहीच निवडायचं आहे. माझ्या कुटुंबातील सदस्य नियमित कायम कर्मचारी म्हणून सरकारी विभाग, उपक्रम मंडळ, भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या स्थानिक संस्थेमधून सेवानिवृत्तीनंतर निवृत्तीवेतन घेत आहे. नाही, नाहीच घेत नाही. दोन्ही पर्याय आपल्याला नाही म्हणून निवडायचे आहेत. त्यानंतर उप उपरोक्त अक्रमांक ए व बी मध्ये देण्यात आलेली ख माहिती खरी असून खोटी आढळल्यास खोटी माहिती दि माहिती दिल्याप्रकरणी सक्त कारवाईस पात्र राहील. यावर क्लिक करून घ्यायचं आपल्याला व आपल्याला समाविष्ट करा या बटनावर क्लिक करून घ्यायचं आहे. हे पहा, तुमची ई के वाय सी पडताळणी यशस्वीरित्या पूर्ण झाली आहे. आपली ई के वाय सी झालेली आहे. धन्यवाद.